प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयीची माहिती मी आपणापुढे सादर करणार आहे. तसंच माझं जे दुसरं चॅनल आहे रसभरीत काव्य चॅनल, रसभरीत काव्य चॅनल, यालासुद्धा पाहायला विसरू नका, कारण त्याच्यामध्ये माझ्या सर्व प्रकारच्या स्वरचित कविता आहे, पाळणागीत आहे, डोहाळे गीत आहे आणि लाखो लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आहे, ते सुद्धा पाहायला विसरू नका. आता 12जानेवारी म्हणजे स्वामी विवेकानंदाची जयंती, याविषयी आपणास मी थोडक्यात माहिती सांगणार आहे, ते पहा. तर स्वामी विवेकानंदाचा जन्म 12जानेवारी 1863 साली पौष कृष्ण सप्तमी संक्रांतीच्या दिवशी झाला आणि कोलकात्याच्या जवळच शिमलापल्ली या गावी झाला. तर हे भारतीय संन्यासी आणि तत्त्वज्ञ होते आणि रामकृष्ण परमहंस यांचे ते शिष्य होते. ते पाश्चात्य गूढवादाने प्रभावी झाले होते. तसेच पाश्चात्य जगाला वेदांत आणि योगाच्या भारतीय दर्शनाचा परिचय म्हणजे शिकवण आणि पद्धती करून द्यायची होती. तर सामाजिक विवेकानंदांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मशीनची स्थापनासुद्धा केली. आता माझ्या जेव्हा विश्व हिंदू परिषद होती अमेरिकेला म्हणजे शिकागोला, तेव्हा त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात कशी केली होती की माझ्या अमेरिकन बंधू भगिनींनो, तो त्यावेळी हे भाषणसुद्धा खूप गाजलं होतं त्यांचं आणि त्या लोकांना त्यांची प्रस्तावना खूप आवडली होती. तर अशा प्रकारे त्या धर्म ज्यामध्ये त्यांनी 1893मध्ये शिकागोला जागतिक धर्माच्या परिषदेत हिंदू धर्माचा परिचय करून दिला. तिथे शिकागोला त्यांनी काय केलं तर ज्यामध्ये त्यांनी 1893मध्ये शिकागो येथील जागतिक धर्माच्या परिषदेत हिंदू धर्माचा परिचय करून दिला.
आणि विवेकानंद हे त्यांच्या समकालीन भारतातील सर्वात प्रभावशाली तत्त्वज्ञ होते. त्या काळी आपल्या भारतातील प्रभावशाली तत्त्वज्ञ होते आणि समाजसुधारक होते, देशभक्त होते, संत होते. अशा प्रकारे त्यांना आता व्यापक असे त्यांना देशभक्त, समाजसुधारक, संत, संन्यासी अशा प्रकारे त्यांना ओळखले जाते. तर यांचा जन्म भारतात राष्ट्रीय युवा दिन, आता यांची 12 तारखेला जयंती होती, तर आपण त्यांचा जन्मदिवस भारतीय युवा दिन म्हणून साजरी करतो. अशा प्रकारे ह्या सर्वात प्रभावशाली व्यक्ती आणि देशभक्त संत म्हणून आता त्यांची व्यापकपणे अशी ओळख होते आणि त्यांचा जन्मदिवसही भारतामध्ये राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. किती किती महान होते ते. आणि शिक्षण, सुरुवातीचे शिक्षण त्यांचं घरी झालं आणि नंतर मग ते 1871 साली ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या मेट्रोपॉलियन इन्स्टिट्यूशनमध्ये प्रवेश घेतला आणि तेथे 1881 साली ते फाईन आर्टची आणि 1884 साली त्यांनी बी एची पदवी मिळवली. तर अशा प्रकारे नरेंद्रनाथांनी डेव्हिड ह्यूम, इमानुल कॅट, नाज हेगेल, ऑगस्ट केप आणि Herbert Spencer, John Stuart Mill आणि अशा प्रकारे चार्ल्स डार्विन इत्यादी विचारवंताच्या लेखनाचा त्यांनी अभ्यास केला होता. आणि प्राचीन संस्कृती बंगाली ग्रंथाचा, प्राचीन संस्कृती बंगाली ग्रंथाचा सुद्धा त्यांनी अभ्यास केला होता. आणि एवढंच काय, एक प्रतिभावान विद्यार्थी होते, बुद्धिमान होते, चाणाक्ष होते. तर प्राचार्य म्हणायचे की विल्यम हेस्टी की नरेंद्र खूप बुद्धिमान आहे. असा बुद्धिमान विद्यार्थी कोणी सापडणार आहे. आता जर्मनमध्ये सुद्धा विद्यापीठ आहे, तर याच्या इतका बुद्धिमान विद्यार्थी दुसरा कोणताच सापडणार नाही, अशा प्रकारची प्राचार्यांना सुद्धा त्यांची स्तुती केली होती की जर्मनसारख्या विद्यापीठात सुद्धा नरेंद्रसारखा विद्यार्थी सापडणं दुर्मिळ आहे. तर अशा प्रकारे त्या शिक्षकांनी तिथे सुद्धा त्यांची स्तुती केली होती रामकृष्णाच्या आदर्शाचा. आता रामकृष्णाच्या आदर्शाचा स्वीकारून, रामकृष्ण म्हणजे त्याचे गुरु होते. हा ते इतके हुशार होते. श्रुतिधारा, श्रुतिधारा म्हणजे त्यांची बुद्धी अगदी विलक्षण होती. असलेला नरेंद्रसारखा दुसरा विद्यार्थीच कोणता नाही अशी प्रिन्सिपाल त्यांचे वाहवा करीत होते. तर रामकृष्णाच्या आदर्शाचा, त्यांचे गुरु होते, त्यांच्या आदर्शाचा स्वीकार करून काशीच्या उद्यानात तपश्चर्या केली. रामकृष्णाचा आदर्श, त्यांच्या गुरुचा आदर्श स्वीकारून त्यांनी काशीपण ह्या उद्यानात त्यांनी नरेंद्रला संन्यास दीक्षा दिली, संन्यासाची. आणि तिथे त्याचं नामकरण पण केलं. त्यांचं नाव नरेंद्रनाथ दत्त होते. मग त्याचं नामकरण, ते संन्यासाची दीक्षा दिली तर त्यांचं नामकरण म्हणजे नाव बदलवलं, ते स्वामी विवेकानंद ठेवलं. तर अशा प्रकारे 1993 रोजी अमेरिकेतील शिकागो शहरात ते विश्व हिंदू परिषदला गेले आणि RTD2 येथे सर्वधर्मीय समभाव परिषद होती, ती भरली होती. आणि 1893 साली तर या सभेले विवेकानंदसुद्धा गेले आणि तेथे त्यांनी असं म्हटलं, अमेरिकेतील बंधू भगिनींनो, तर त्या भाषणाला इतका टाळ्यांचा, 7,000 लोकांच्या टाळ्यांचा इतका गजर झाला की 2 मिनिट त्या टाळ्या थांबल्या नाही, इतका त्यांना आनंद झाला. आणि ते भाषणसुद्धा खूप गाजलं की 7,000 लोकांनी सारख्या टाळ्यांचा गजर देत राहिले. तर जगाला सहिष्णुता आणि वैशिष्ट्यतेचा स्वीकार करण्याची शिकवण दिली. जगाला सहिष्णुता आणि वैष्णिकतेचा स्वीकार करण्याची शिकवण दिली आहे. अशा सर्वात प्राचीन असलेल्या संन्यासाचा, अशा सर्वात प्राचीन असलेल्या संन्यासाच्या वैदिक परंपरेच्या वतीने मी जगातील नवनिर्माण राष्ट्राचे स्वागत करतो. त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा की जगातील सहिष्णुता आणि वैशिकतेचा स्वीकार करण्याची शिकवण दिली आहे. अशा सर्वात प्राचीन असलेल्या संन्यासाचा वैदिक परंपरेच्या वतीने मी जगातील नवनिर्मित राष्ट्राचे स्वागत करतो. आणि फारच वक्तृत्व करून अमेरिकन नागरिकांची मने जिंकली. असं त्यांचं भाषण होतं प्रभावी की त्या भाषणाने शिकागोच्या विश्व हिंदू परिषदला त्या सगळ्या अमेरिकन लोकांची मने जिंकली. एवढंच काय, पत्रकारांची सुद्धा मने जिंकली. आणि मग स्वामीचे वर्णन भारतातून एक वादळवादी संन्यासी असं त्या पत्रकारांनी म्हटलं. आता हा जो स्वामीचे वर्णन पत्रकारांनी केले, पत्रकारांचे सुद्धा त्यांच्या भाषणाकडे लक्ष वेधले गेले. तर त्या पत्रकारांनी त्यांना काय म्हटलं की स्वामीचे वर्णन भारतात आलेल्या वादळवादी महत्त्वाची संन्यासी, भारतातून आलेल्या एक वादळी व्यक्ती महत्त्वाचा संन्यासी अशी त्यांनी पत्रकारांनी त्यांच्याविषयी वाहवा केली की हा वादळी संन्यासी आहे भारतातला. तर जगातील सर्व धर्माचे सार एकच आहे, जगातील सर्व धर्माचे सार एकच आहे. फारच सुंदर वक्तृत्व करून अमेरिकन लोकांची सुद्धा मने जिंकली, पत्रकारांची आणि सगळं विश्व हिंदू परिषदेला आलेल्यांची सुद्धा त्यांनी मने जिंकली आणि प्राणतत्वज्ञ विशाल केले. वेदांत आणि भारतीय संस्कृतीवर व्याख्यान दिले. वेदांत आणि भारतीय संस्कृतीवर सुद्धा व्याख्यान दिले. अमेरिका, इंग्लंड देशामध्ये त्यांनी वेदांत सोसायटी स्थापली. अमेरिका, इंग्लंड देशामध्ये त्यांनी वेदांत सोसायटी स्थापन केली आणि समाधी शुक्रवारी, शुक्रवारी म्हणजे 4 जुलै 1902 रोजी समाधीचा दिवस उघडला. तर समाधीच्या आधी त्यांनी काय केलं की पहाटे बेलूर मठात त्यांनी, कलकत्त्याजवळ बेलूर मठात त्यांनी समाधी घेतली. तर समाधीच्या आधी त्यांनी काय केलं, मठातील जे परिप्राजकता शिकलो यजुर्वेदाचा पाठ आणि पाठ शिकवला आणि स्वामी प्रेमानंद त्या परिव्राजकांना शिकलो. यजुर्वेदाचा अगोदर समाधीच्या आधी पाठ शिकवला आणि मग प्रेमानंद या गुरु समवेत थोडा वेळ फिरले आणि त्यांना रामकृष्ण मठाच्या भवितव्याच्या संबंधात सुद्धा त्यांनी चर्चा केली, सूचना केल्या मठाविषयी. आणि ध्यान करत असताना 9 वाजून 10 मिनिटांनी समाधी घेतली. आणि मी 40 वर्षापर्यंत, 40 वर्षाच्या आतच मरेल ही त्यांची भविष्यवाणी त्यांनी पूर्ण केली. आणि आताही कन्याकुमारी येथे समुद्रात काही अंतरावर त्यांचे विवेकानंद स्मारक आहे. तर अशा प्रकारे विवेकानंद स्मारक आहे, विवेकानंद केंद्र आहे. तर या संस्थेच्या, विवेकानंद केंद्राच्या संस्थेच्या पुढाकाराने ते कन्याकुमारीचं स्मारक बांधलेलं आहे. तर अशा प्रकारे माझ्या शब्दात मी माझे स्वामी विवेकानंदाच्या जयंतीनिमित्त आपणापुढे हा व्हिडिओ सादर केला. तो अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.